राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर.
संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील नांदूर खंदरमाळ परिसरातील तीस वर्षीय शेतकरी महिला आपल्या मुलीला शाळेत सोडून घरी परतत असताना रस्त्यावरील ओढ्यातील स्मशानभूमीजवळ रोडवर त्याच गावातील युवकाने गाडीला गाडी आडवी लावून लज्जा उत्पन्न होईल असे गैरवर्तन करून महिलेचा विनयभंग केल्याची खळबळजनक घटना सव्वीस जानेवारी रोजी सकाळी घडली आहे. याबाबत घारगाव पोलिसांनी दिलेली माहिती अशी की तीस वर्षीय पीडित महिला ही नांदूर खंदरमाळ परिसरात राहत असून शेती व्यवसाय करते. सदर महिला मुलीला शाळेत सोडवण्यासाठी व इतर काही कामानिमित्त गाडीवर गावामध्ये गेली होती. तिच्यावर त्याच गावातील एका वासनांध युवकाची नजर पडली व तो तिच्या अवतीभोवती फिरू लागला. तीस वर्षीय महिला मुलीला शाळेत सोडून व आपले काम पूर्ण करून पुन्हा घरी परतत असताना त्याच गावातील रस्त्यावरील ओढ्यातील स्मशानभूमीजवळ महिलेच्या गाडीला गाडी आडवी लावून हा युवक म्हणाला की तू माझ्याकडे का पाहत नाही असे म्हणून महिलेस लज्जा उत्पन्न होईल असे गैरवर्तन केले. या दरम्यान तीस वर्षीय महिलेने तेथून आपली कशीबशी सुटका करून पळ काढला. तेथून ती आपल्या घरी गेली. या दरम्यान या युवकाने महिलेच्या घरी कोणी नाही हे पाहून पुन्हा त्या महिलेच्या घरी जाऊन झटापट करून पुन्हा गैरवर्तन केले. तितक्यात सदर महिलेचा पती घरी आला. त्याने त्यास पकडण्याचा प्रयत्न केला असता त्याने महिलेच्या पतीस मारहाण करत दमदाटी करून खाली पाडून पळून गेला. नांदूर खंदरमाळ परिसरातील तीस वर्षीय महिलेच्या फिर्यादीनुसार संबंधित युवकावर घारगाव पोलिसांत रस्त्यात अडून विनयभंग, घरी जाऊन झटापट व मारहाण शिवीगाळ केल्याप्रकरणी युवक संकेत भीमाजी करंजेकर, राहणार नांदूर खंदरमाळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर यांच्यावर विविध कलमान्वये घारगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संतोष खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार आदिनाथ गांधले करत आहे. Bureau report, Maharashtra Shahi news Marathi, Sangamner.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.